राम राम, नमस्कार शेतकरी मित्रांनो. आज एकवीस जून, वार शनिवार. जाणून घेऊ आज महाराष्ट्रात कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कसा पाऊस पडेल. त्या अगोदर थोडासा क्षमस्व, आज थोडा उशीर झाला कारण आज योगा डे असल्यामुळे सकाळी थोडा कार्यक्रमात होतो. चला शेतकरी मित्रांनो, माहिती सांगण्यापूर्वी नक्कीच विनंती करतो की दररोजच्या अपडेटसाठी आपण नक्की माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईकसुद्धा करून घ्या आणि विशेषतः काल माझा व्हिडिओ भरपूर शेतकरी मित्रांनी शेअर केला त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आजही हा व्हिडिओ सर्वत्र शेअर करा. मित्रांनो, आजचा अंदाज असा आहे मित्रांनो की नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यात मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे. पण हा पाऊस सार्वत्रिक नाही, काही भागात पडेल, काही भागात पडणार नाही. त्यानंतर मित्रांनो मुंबई, ठाणे, पालघर, राय रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हा जो भाग आहे, रा रत्नागिरी, कोल्हापुरी किनारपट्टी जो भाग आहे तर या भागात सुद्धा पाऊस पडेल. घाटमाथ्यावर जास्त पाऊस पडेल, पण आज सार्वत्रिक स्वरूपाचा पाऊस नाही.